नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज कारकांचा हा अभ्यास Swami Vivekananda यांच्या कुंडलीवर आधारित करणार आहोत. मी संदर्भासाठी स्वामी विवेकानंदांची कुंडली श्री म. दा. भट व श्री व. दा. भट यांच्या महाराष्ट्राचा कुंडली संग्रह यातून पान नंबर 56चा आधार घेत त्यांचे आत्मा ते दाराकारक त्यांच्या जीवन प्रवासाविषयी काय उलगडतायत हे बघणार आहोत. परंतु स्पष्ट सांगतो, आज आपण भविष्य सांगत नाही आहोत, तर आज आपण नियम तपासत आहोत. उद्दिष्ट एकच आहे, आत्माकारक ते दाराकारक या सातही कारकांच्या आधारे पाराशरीय व जैमिनी नियम प्रत्यक्ष जीवनात कितपत लागू पडतात याची शास्त्रीय पडताळणी करणे. म्हणजे ही कुंडली महापुरुषाची आहे म्हणून नव्हे, तर नियम स्पष्ट दिसतात म्हणून निवडलेली आहे. या उदाहरणात पुढील नियम वापरलेले आहेत. आत्माकारक प्रधान असेल तर जीवनमार्ग वैयक्तिक राहत नाही. प्रधान म्हणजेच तो बलवान असतो. स्वगृही, उच्च, मित्र राशीत तो इतर कारकांना दिशा देतो. योग, दृष्टी, संयोग इतर कारक त्याच्याशी संघर्ष न करता अनुसरण करतात. अमात्यकारक विचारप्रधान असेल तर कर्म बौद्धिक स्वरूपाचे होते. पुत्रकारक गुरुप्रधान असेल तर संतती जैविक नसून परंपरात्मक असते. त्रिशांशमध्ये ज्ञातिकारक शनी मंगळाशी संबंधित असल्यास दुःख तपश्चर्येत बदलले जाते. दाराकारक गुरु किंवा केतू प्रवृत्तीचा असल्यास संबंध मोक्ष दिशेकडे वळतात. हे ग्रंथाधिष्ठित नियम आहेत, कल्पित नाहीत. लग्नकुंडलीमध्ये प्रथम प्रश्न विचारायचा असतो, ही कुंडली संसाराकडे ओढणारी आहे का की ध्येयाकडे नेणारी आहे? येथे लग्नस्तरावर हे स्पष्ट होते की भौतिक स्थैर्य, गृहस्थी, कौटुंबिक विस्तार हे मुख्य केंद्र नाही. आत्मा स्वतःभोवती फिरत नाही, तो ध्येयाभोवती फिरतो. पराशरीय दृष्टीने ही कुंडली भोगप्रधान नसून कर्तव्यप्रधान आहे. स्वामींच्या कुंडलीत आत्माकारक आत्ममार्गाची दिशा का आणि कशी आहे हे या कुंडलीत स्थिर व चरकारक आत्माकारक सूर्य आहे. सूर्य आत्माकारक असणे म्हणजे हा आत्मा फक्त ओळख निर्माण करण्यासाठी जन्म घेत नाही, तर ओळखीचा बंध विसर्जित करण्यासाठी जन्म घेतो. सूर्य येथे राजस सत्ता देत नाही, तो तेजस्वी जबाबदारी देतो. याचा परिणाम असा दिसतो, मी कोण आहे हा प्रश्न गौण ठरतो, मी कशासाठी आहे हा प्रश्न प्रमुख होतो. जैमिनी पद्धतीने सांगायचे तर हा आत्मा स्वतःचा केंद्रबिंदू नसतो. स्वामींच्या कुंडलीत अमात्यकारक कर्मभूमिका का आणि कशी आहे? त्यांच्या कुंडलीचा चर अमात्यकारक चंद्र आहे. हा अमात्यकारक काय सांगतो? हा आत्मा या जन्मात नेमके करतो तरी काय? येथे अमात्यकारकाची प्रवृत्ती विचार, वाणी आणि संवाद यांच्याशी जोडलेली आहे. कारण स्थिर अमात्यकारक बुध असतो, म्हणून कर्म शारीरिक नाही, आर्थिक नाही, प्रशासकीयही नाही, तर कर्म आहे चंद्रामुळे चेतना जागवण्याचे. म्हणूनच विवेकानंद राजकारणात नाही, सत्ता केंद्रात नाही, संस्थात्मक चौकटीतही नाहीत. त्यांचे कर्म लोकांच्या मनात विचार जागृती निर्माण करणे हेच आहे. भ्रातृकारक संघर्ष कसा घडवतो हे दाखवतो. स्थिरकारक मंगळ तर चरकारक शनी आहे. तो त्याच्या शनी प्रवृत्तीने कार्य करताना दिसतो. याचा अर्थ संघर्ष झटपट नाही, संघर्ष दीर्घ आहे, संघर्ष सहनशीलतेचा आहे. ही कुंडली क्रांतीपेक्षा तपस्या दाखवते. शनिप्रधान भातृकारक असताना जीवनात पुढील गोष्टी अपरिहार्य ठरतात. भौतिक अभाव, शरीरावर ताण, एकाकी प्रवास. परंतु हा संघर्ष माणसाला मोडत नाही, तर तो घडवतो. चर मातृकारक बुध भावनिक आधार देतो. मातृकारकाचा प्रश्न असतो, हा आत्मा भावनिक सुरक्षितता कुठून घेतो? या कुंडलीत आई, घर, स्थैर्य हे भावनिक केंद्र नाही. भावनिक आधार येतो तो विचारातून, तत्वज्ञानातून, आत्मचिंतनातून. म्हणूनच मातृसुख बंधन न बनता बोधात रूपांतरित होते.
चर पुत्रकारक शुक्र आहे. उत्तरदायित्वाचा खरा अर्थ या कुंडलीत स्थिर पुत्रकारक गुरु असतो म्हणून आणि चर पुत्रकारक शुक्र आहे. सनातन नियम स्पष्ट सांगतो, स्थिर पुत्रकारक गुरु असल्यास संतती ही केवळ शरीरातून नव्हे तर विचार, ज्ञान आणि परंपरेतून जन्मते. म्हणूनच येथे जैविक संततीपेक्षा शिष्य परंपरा आणि वैचारिक वारसा अधिक ठळकपणे दिसतो. परंतु या जन्मात या उत्तरदायित्वाचा अनुभव शुक्राच्या स्वरूपात दिसतो. शुक्र पुत्रकारक असणे म्हणजे उत्तरदायित्व हे आदेशातून नाही, कर्तव्य दडपणातूनही नाही, तर स्नेह, आपुलकी आणि आकर्षणातून स्वीकारलेले असते. म्हणूनच Swami Vivekananda चे शिष्य बंधनाने जोडलेले नाहीत, ते आत्मीयतेने जोडलेले आहेत. त्यांचे उत्तरदायित्व एका कुटुंबापुरते मर्यादित राहत नाही, ते समाज, राष्ट्र आणि मानवतेपर्यंत विस्तारते. नवांश आत्म्याची अंतिम दिशा. इथे थांबून आपण नवांश पाहतो, कारण नवांश हा घटना किंवा संघर्ष सांगण्यासाठी नाही, तो आत्म्याची परिपक्वता, दिशा दाखवण्यासाठी असतो. या कुंडलीत नवांशातही धर्मप्रधानता कमी होत नाही, तो अधिक स्थिर होतो. याचा अर्थ असा की वैराग्य हा अपघाती निर्णय नाही, तो आत्म्याने स्वीकारलेला मार्ग आहे. म्हणूनच येथे संसार टाळला जात नाही, तो नैसर्गिकरित्या मागे पडतो. नवांश हे स्पष्ट करतो की हा जीवनमार्ग तुटक नाही, तो अंतप्रवाहातून उलगडलेला आहे. ज्ञातिकारक मंगळ व त्रिशांश दुःखाची यंत्रणा. आता त्रिशांशाच्या कुंडलीचा विचार करताना प्रश्न असा नसतो दुःख आहे का, तर प्रश्न असा असतो की दुःख काय करते. या म्हणजे त्रिशांश कुंडलीतील दुःख शरीरातून येते, कष्टातून येते, मर्यादातून येते, परंतु हे मानसिकरित्या कोलमडून जाण्याची परिस्थिती निर्माण करत नाही. हे दुःख तपश्चर्येचे साधन बनते. हा या त्रिशांश कुंडलीचा सर्वात महत्त्वाचा संकेत आहे.
चर दाराकारक गुरु संबंधांचे स्वरूप दाखवतो. दाराकारक गुरु प्रवृत्तीचा असल्यामुळे संबंध येथे आसक्ती निर्माण करत नाही. संबंध धरून ठेवत नाहीत, ओढून ठेवत नाही, पण दिशा मात्र देतात. म्हणूनच विवाह व संसार जीवनाचे केंद्र ठरत नाहीत. येथे संबंध हे साधन असतात, ध्येय नव्हे. Swami Vivekananda आंच्या कुंडलीवरून नियम आणि जीवन पडताळणी. आता प्रत्यक्ष जीवन बघूया. गृहस्थी केंद्रस्थानी नाही. शिष्य परंपरा निर्माण झाली. दुःखातून तत्वज्ञान जन्मले. वैयक्तिक लाभाऐवजी जनजागृती, लोकजागृती आणि धर्मजागृतीचा प्रयत्न केला. याचा अर्थ असा की नियम फक्त ग्रंथात नाही, ते जीवनात Swami Vivekananda आंच्या उतरलेले दिसतात. या उदाहरणात कारक सिद्धांताचे नियम उच्च स्तरावर होतात, हाय व्हॅलिडेशन लागू होतात, कारण लग्न, नवांश आणि त्रिशंश तिन्ही एकाच दिशेने. कारकांमध्ये विरोध नाही. दुःख अपघात न बनता साधन बनते. ही कुंडली भविष्यवाणी नाही, ही कुंडली सनातन नियमांची प्रत्यक्ष चाचणी आहे. ज्योतिषशास्त्राचा उद्देश घटना सांगणे नाही, तर जीवन का घडते हे समजून घेणे आहे. याच चौकटीत अजून आपण तीन उदाहरणं पाहणार आहोत. आपण एक संपूर्ण सनातन नियम सिद्धांत समोर ठेवू. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत भारताचे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कुंडलीतील आत्माकारक ते दाराकारक ग्रह काय सांगतात ते बघू. धन्यवाद मित्रांनो, आपण हे पाहण्यासाठी वेळ दिलात. मी तुमचा खूप आभारी आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.